नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संकष्टी चतुर्थी स्पेशल बाप्पासाठी सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवूया. चला मग सुरुवात करूया. इथे 2 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊन आपण व्यवस्थित वितळवून घेऊया साखर. साखर वितळवून झालेले आहे, मस्त एक उकळी आलेले आहे. याचा आता आपल्याला 2 तारी पाक बनवून घ्यायचा. इथे 2 तारी पाक पण तयार झालेला आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपला संपूर्ण पाक इथे तयार झालेला आहे. हा पाक आता आपल्याला एका ताटाला तूप लावून टाकून घ्यायचा आहे. त्यावरून आपल्याला 1 वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे किसलेलं. संपूर्ण खोबरं आपण आता या पाकावर टाकून घेणार आहोत. इथे खोबरं टाकून झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी आपण गार होऊ देऊया हे मिश्रण. गार झाल्यानंतर आपल्याला आता एका पातेल्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. काढून झाल्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. इथे आता संपूर्ण लाडू मी तयार करून घेते. मस्त असे सुक्या खोबऱ्याचे झटपट लाडू आपले तयार झालेले आहेत बाप्पासाठी. तुम्ही बघू शकता किती छान लाडू आपले तयार झालेले आहेत. झटपट आणि 10 मिनिटांमध्ये आपले सुक्या खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.